नमस्कार. भगवंत आपल्या भक्तावर त्याची भक्ती पाहून प्रसन्न होतात व नेहमी त्याच्याजवळ राहतात. वेळप्रसंगी तर ते भक्ताची कामेसुद्धा करू लागतात. चला तर मग पंढरीचा पांडुरंग आपल्या भक्तांसाठी काय काय कामे करतो ते आपण या भजनमध्ये बघूया. टाळ विणा वाजे मृदंग, टाळ विणा वाजे मृदंग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. टाळ विणा वाजे मृदंग, टाळ विणा वाजे मृदंग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. भक्तीचा भुकेला असे श्रीहरी तो, भक्तांच्या घरी तो कामे करीतो. भक्तीचा भुकेला असे श्रीहरी तो, भक्तांच्या घरी तो कामे करीतो. दळण दळिले जनाबाई संग, दळण दळिले जनाबाई संग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. टाळ विणा वाजे मृदंग, टाळ विणा वाजे मृदंग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. तुडविली माती गोऱ्या कुंभाराची, मिटविली भ्रांती नरहरी सोनाराची. तुडविली माती गोऱ्या कुंभाराची, मिटविली भ्रांती नरहरी सोनाराची. जाणून या तयाचे अंतरंग, जाणून या तयाचे अंतरंग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. टाळ विणा वाजे मृदंग, टाळ विणा वाजे मृदंग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. भक्ताची या काजी तो भगवंत राजी, संत सावत्याची खुडू लागे भाजी. भक्ताची या काजी तो भगवंत राजी, संत सावत्याची खुडू लागे भाजी. तुकोबाचे तारिले अभंग, तुकोबाचे तारिले अभंग. भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. टाळ विना वाजे मृदंग, टाळ विना वाजे मृदंग. भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. पुंडलिका भेटी आला जग जेठी, उभा विटेवरी हा चंद्रभागे काठी. पुंडलिका भेटी आला जग जेठी, उभा विटेवरी हा चंद्रभागे काठी. सोपानदास देऊ सत्संग, सोपानदास देऊ सत्संग. भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. टाळ विना वाजे मृदंग, टाळ विना वाजे मृदंग. भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग, भजनात रंगला पांडुरंग. भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.